आषाढीवारी पालखी सोहळ्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने देण्यात येणाऱ्या सेवा सुविधांमध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहणार नाही यासाठी समन्वयाने सूक्ष्म नियोजन करून सर्वांनी आपली जबाबदारी चोख बजावून हा पालखी सोहळा आनंदीमय वातावरणात पार पाडण्याचे निर्देश अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी महापालिका प्रशासकीय यंत्रणेला दिले. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज आषाढीवारी पालखी सोहळ्याचे आगमन येत्या काही दिवसात पिंपरी चिंचवड शहरात होणार आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज आषाढीवारी पालखी सोहळा स्वागत कक्ष आणि मुक्कामाच्या स्थळाची तसेच संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा मार्ग विसाव्याचे ठिकाण तसेच महापालिकेच्या वतीने उभारण्यात येणाऱ्या स्वागत कक्षाच्या ठिकाणाची पाहणी करून आवश्यक सूचना संबंधित अधिकाऱ्यांनी अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी यावेळी दिल्या. या पाहणी दौऱ्यावेळी अतिरिक्त आयुक्त उल्हास जगताप, शहर अभियंता मकरंद निकम, सहशहर अभियंता प्रमोद ओभासे, उपायुक्त रवी किरण घोडके, अण्णा बोदडे, निलेश भदाने, क्षेत्रीय अधिकारी सुचेता पानसरे, सीताराम बहुरे, उमेश ढाकणे, सहाय्यक आयुक्त विजयकुमार थोरात, मुख्य सुरक्षा अधिकारी उदय जरांडे, मुख्य आपत्ती व्यवस्थापन अधिकारी ओमप्रकाश बहिवाल, विशेष अधिकारी किरण गायकवाड, कार्यकारी अभियंता गणेश देशपांडे, संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते, असे देखील त्यांनी यावेळी सांगितले. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा मार्ग विसाव्याचे ठिकाण तसेच महापालिकेच्या वतीने उभारण्यात येणाऱ्या स्वागत कक्षाच्या ठिकाणाची पाहणी देखील अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी केली. रोहन सोनाडे यांचा report, Buland police times, Pune.